धुळे तालुक्यातील borkund येथील इंदुबाई भदाणे प्रतिष्ठानतर्फे आयोजित कला, क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवात आयोजित रक्तदान शिबिरात चारशे सव्वीस दात्यांनी रक्तदान करून दोन हजार सव्वीस या नववर्षाचे स्वागत केले. यावेळी खान्देश कबड्डी प्रीमियर लीगचा शुभारंभ प्रसिद्ध प्रो कबड्डी खेळाडू महेंद्र राजपूत यांच्या हस्ते करण्यात आला. borkund येथील मुक्तांगण शैक्षणिक प्रांगणात ही कबड्डी लीग रंगणार आहे. दिनांक दोन जानेवारी रोजी कबड्डी लीगचा पारितोषिक वितरण कार्यक्रम तसेच दिनांक तीन जानेवारी रोजी सायंकाळी सहा वाजता क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त एकांकिका नाट्य सादरीकरणाचे आयोजन करण्यात आले आहे. इंदुबाई भदाणे प्रतिष्ठानतर्फे आयोजित खान्देश कबड्डी प्रीमियर लीगमध्ये खानदेशातील, उत्तर महाराष्ट्रातील शेकडो खेळाडू सहभागी झाले आहेत. इंदुबाई भदाणे प्रतिष्ठानचे मार्गदर्शक रावण बापू भदाणे, प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाळासाहेब रावण भदाणे, सचिव तथा माजी जिल्हा परिषद सदस्य शालिनीताई भदाणे, डॉक्टर अनुराग पाटील, डॉक्टर मुकेश पाटील, डॉक्टर उमेश पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रभाकर पाटील, भाजपा जिल्हाध्यक्ष बापू खलाणे उपस्थित होते. दिनांक तीन जानेवारी रोजी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त प्रांगणात दिनांक एक ते तीन जानेवारी दरम्यान होणाऱ्या या संपूर्ण महोत्सवास उपस्थितीचे आवाहन इंदुबाई भदाणे प्रतिष्ठानतर्फे करण्यात आले आहे. कार्यक्रमास भाजपचे जिल्हा सरचिटणीस भाऊसाहेब देसले, उपाध्यक्ष अशोक सुडके, देवेंद्र पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य आशुतोष पाटील, संग्राम पाटील, मराठा क्रांती मोर्चाचे प्रदीप जाधव, योगेश पाटील, भारत वाघ, सचिन दहिते, देवेंद्र माळी, विद्याधर पाटील, रितेश परदेशी उपस्थित होते. सूत्रसंचालन बापूसाहेब मगर, प्रास्ताविक बाळासाहेब भदाणे तर आभार प्रदर्शन जगदीश बोरकुंडकर यांनी केले.